उत्तम भाऊ, काय वाटतं तुम्ही तुमचं लोकशाहीर आहात, तुम्ही तुम्ही अख्खा भारत देशभर कार्यक्रम करता आणि हे सगळं करत असताना वेळात वेळ काढून तुम्ही इथं शेतीमध्ये आज भेंडी लावली, कोबू लावलाय, वांगी, भुईमुग शेती करताय. मुलं तुमचे डिग्रीपर्यंत शिक्षण झालेलं आहे, व्यवसाय आहे त्यांचा, त्यांनाही तुम्ही शेतीमध्ये उतरवलं. तुम्हाला काय म्हणजे याच्याबद्दल काय वाटलं नेमकं तुम्हाला?
मी यासाठी सांगेल, माझ्या बापाची गामिरासी असं संत तुकाराम महाराजांनी सांगितले. खऱ्या अर्थानं मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी कुणबी आहे हे समर्थपणे सांगण्याची खऱ्या अर्थाने मला वेळ आलेली आहे. माझ्या वडिलोपार्जित म्हणजे आजोबा पंजोबा वडिलांनी सुद्धा शेती केलेली नव्हती, परंतु मला एक हौस वाटली. विशेष महत्त्वाचं योगदान असं आहे की आमदार निर्मलाताई गावित यांना मी धन्यवाद देईन आणि त्याबरोबर आपण या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि म्हणून या ठिकाणी जी उपसा जलसिंचन योजना राबवण्यात गेली त्याच्यातून आम्हाला हे पाणी उपलब्ध झालं आणि पाणी मिळालं की म्हणतात खडकावर पीक काढील, त्या पद्धतीने हे जरी मुरमाट रान होतं तरी या मुरमाट रानामध्ये आता मी भेंडी लावलेली आहे. भेंडी तुम्ही बघताय, त्या बाजूला भुईमुग आहे, तिकडे खाली कोबी लावलेली 10,000, तिकडे त्या बाजूला 3,000 झाडं वांग्याची लावली. आणि हे माझ्या आयुष्यातलं पहिलं पीक आहे. पण पहिलं पीक करीत असताना सुद्धा माझा एक मुलगा नाट्यशास्त्राची डिग्री करतो, त्याच्यानंतर त्याचा स्वतःचा व्यवसाय सेतू केंद्र आहे, त्याला भारत गॅसची एजन्सी भारत सरकारकडून मिळालेली आहे. त्याबरोबर दुसरा मुलगा मास्टर ऑफ सोशल वर्क्स असं डिग्री करतो, त्याला 30,000 रुपये पगार सुद्धा आहे आणि हा सुद्धा एका संस्थेचं काम करतो, याला सुद्धा 20,000 रुपये पगार आहे. मिसेस माझी आशा वर्कर म्हणून काम करते आणि मी भारत सरकारच्या सूचना आणि प्रसारण मंत्रालय तथा महाराष्ट्र शासनाच्या माहिती जनसंपर्क मंत्रालयाचे जेवढ्या बी सरकारी योजना असतात त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. अगदी तळागाळात जाऊन लोकांची सेवा करण्याचं काम करतो आणि सेवा करीत असताना मला आज शेतीतून मला मेवा मिळायला लागला. याबद्दल निर्मलाताई गावित तुमचा आम्ही आभार मानतो की आज मला पिकवता आलं. पण पिकत असताना मात्र एक दुःख निश्चित आहे शेतकऱ्याचं, ते दुःख तुमच्यासमोर व्यक्त करतो की आम्ही पिकवलेला माल, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल, म्हणतात जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला हमी भाव नाही. काल मी अतिशय सुंदर असे वांगे अगदी डोळ्यात भरेल असे मी घेऊन गेलो, भेंडी घेऊन गेलो मार्केटमध्ये, तर वांग्याला फक्त 100 रुपये जाळीचा भाव मिळाला. भाऊ लावलंय काय? त्याबरोबरच या ठिकाणी मी जी भेंडी तयार केली,
पण नाशिकमध्ये तर ही भेंडी आजही 20 रुपये 25 रुपये पावशेरने जाते.
नक्कीच
वांगे 20 रुपये पावशेरने जात आहेत नाशिकमध्ये.
तीच भेंडी मी रात्री फक्त 200 रुपयांनी दिली, 200 रुपये कॅरेट. मला असं म्हणावं लागतं शेतकऱ्याचा, मी आजपर्यंत त्याचं दुःख अनुभवलं नव्हतं, आज मी दुःख अनुभवतो. रात्रीचं पाणी भरतोय, अगदी उन्हातानात पाणी भरतो. मगाशीच माझे मित्र खंडू वाजे म्हणून त्यांनी फोन केला, अहो एवढ्या उन्हात कुठं तुम्ही उभे राहिले? माझ्या मुलांना मी उन्हात घेऊन उभं राहतोय.
ते ह्याकरता शेतकऱ्याच्या बाबतीत मी एकच बोलेल की असूनही घरचा मालक चोर म्हणती त्याला आणि परवशता पाश गळा वळला. खरा खरा मालक हा बळीराजा आहे, त्याच्या शेतीच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं तो राजा हा सुखी होईल, मगच प्रजा सुखी होईल. इथं खऱ्या अर्थाने अन्नदात्याला आज उपाशी मारण्याचं षडयंत्र रचलं जातं. मी राजकारण्यांना विनंती करीन, मी अजिबात कोणाच्या विरोधात नाही, पण राजकारण्यांना विनंती करीन की शेतीमालाला भाव द्या, कारण इथं रक्त ओकल्याशिवाय शेती पिकत नाही आणि पिकलेली शेती विकत नाही. त्याच्यामुळेच आज ही अवस्था आज तुमची आणि आमची आहे. धन्यवाद.
खरं तर मी तुमचं अभिनंदन करेल का तुम्ही शेतकरी यापूर्वी वेगवेगळ्या व्यवसायात होतात, परंतु आता शेतीत आलात, नव्याने शेती सुरुवात केली आणि अतिशय सुंदर अशी शेती तुम्ही इथं बहरली आहे. परंतु तुम्ही जे शेतकऱ्याचं दुःख बोलून दाखवलं, खरं तर महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्राची परिस्थिती आहे. आपण बघतोय का प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं एक आहे, आमच्या शेतीमालाला तुम्ही हमी भाव द्या, आम्ही शासनाकडं काहीही मागायला रिकामे नाही होत, आमच्या पोटचं आमच्या शेतात आमचं पोट भरलं पाहिजे असा भाव आम्हाला द्या.
नाही,
ही अपेक्षा सर्व शेतकऱ्यांची आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये अपेक्षा करूया का येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचे दिवस पुन्हा येवो अशी आपण अपेक्षा व्यक्त.
नक्कीच. मला तर असं म्हणायचं, सरकार कोणाचंही हो, त्यांनी फक्त शेतकऱ्याला जर हमी भाव दिला तर शेतकरी कधीच कधीच म्हणजे कधीच साधं तुमच्याकडून हे मागणार नाही, अनुदान मागणार नाही. कारण शेतकरीच हा या भारत देशाचा कणा आहे, तो सुजलाम सुफलाम होईल. अतिशय तरुण या ठिकाणी माझ्याबरोबर बाळू कचरू भोर हे सुद्धा आहे, त्यांची सुद्धा शेती आहे. परंतु काही वेळेस शेतकरी हा हवालदिल का होतो तर त्याच्या शेतीमालाला भाव नाही. असा हा एक उमदा शेतकरी आणि त्याच्याही शेतीबद्दल आपण एक दोन शब्द जाणून घेऊ नक्की.
चालूच.